लाखनीत शिवरायांचा स्मृतिदिन संपन्न. शिवनगरी लेआउट लाखनीकडून शिवरायांना विनम्र अभिवादन.
भावुक सर मीच स्वतःला पाहू का सर या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. ज्यांच्यामुळे अंगणातील तुळस व देवाऱ्यातील देव सुरक्षित राहिले, माणूस म्हणून जन्माला येऊनही असामान्य कार्यकर्तृत्वाच्या बळावर देवत्वावर पोहोचले असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज स्मृतिदिन. कुडवाडी भूषण बहुजन प्रतिपालक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. लाखनी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मृतिदिन साजरा. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मृतिदिन लाखनी येथील शिवतीर्थावर साजरा करण्यात आला. आजच्या दिवशी तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज यांचे रायगडावर वयाच्या केवळ पन्नासव्या वर्षी निधन झाले. लाखनी येथील शिवतीर्थावर शिवस्मारक समिती शिवनगरी लेआउटच्या वतीने शिवरायांना अभिवादन करण्यात आले. शिवस्मारक समितीचे अध्यक्ष प्राध्यापक umeshsinganjude, इंजिनियर शरद इळपाते, ज्ञानेश्वर येळेकर यांच्या हस्ते नगरसेवक प्रदीप तितीरमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना माल्यार्पण करण्यात आली. यावेळी स्मारक समितीचे उपाध्यक्ष राजकुमार खोब्रागडे, कार्यवाह जगदीश धांडे, कोषाध्यक्ष किशोर धरमसारे, मुकेश लामकाणे, विनोद गायधनी, राजू बडवाईक, रुपेश नागलवाडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आस्था बांते, वीरा कुंभरे, आरोही हुकरे, रिया कुंभरे, तरंग बडवाईक यांनी विशेष सहकार्य केले.